प्रहार टी वी सत्यमेव अनधिकृत मशीद आणि मशिदीवरील भोंगे यावर कारवाईच्या मागणीसाठी भाजपचे ठिया आंदोलन मुलुंड येथील अनधिकृत मशीद आणि मशिदीवरील भोंगे यावर कारवाईच्या मागणीसाठी भाजप नेते किरीट सोमय्या आणि आमदार मिहीर कोटेचा यांच्या नेतृत्वात मुलुंड पोलीस ठाण्यासमोर ठिया आंदोलन करण्यात आले पोलिसांनी सोमय्या यांना हे आंदोलन करू नये म्हणून नोटीस दिली होती मात्र तरी देखील सोमय्या यांनी हे आंदोलन केलं त्यामुळे आंदोलन सुरू होताच सोमय्या यांना मुलुंड पोलिसांनी ताब्यात घेतले काही वेळानं पोलिसांनी चर्चा करून सोमय्या यांना सोडण्यात आलं गृहमंत्र्यांचं जी आर आहे त्याचं पालन झालं पाहिजे अधिकृत अनधिकृत भोंगे खपवून घेतले जाणार नाही धर्माच्या नावाखाली अनधिकृत व्यवसाय चालू देणार नाही अशी प्रतिक्रिया आमदार कोटेचा यांनी दिली आहे नवी सरकारची एसओ पी येणाऱ्या अनधिकृत मशिदीला स्पीकर परवानगी मिळणार नाही भोंग्यांना परवानगी मिळणार नाही फक्त बॉक्स स्पीकरला परवानगी मिळेल लँड जिहादवर कठोर कारवाई होणार इतर देशात सहाची सर्व अजान बंद आहे मग मुंबईत का हवाय राज्यात सर्व पोलिसांनी पहावे आता भोंग्यांना परवानगी नाहीये जो परवानगी देईल त्याच्यावर कारवाई होईल लोकांमध्ये जागृती आणायची नवी हिरवी सेना पोलिसांना धमक्या देत आहे सकाळी नऊ चा भोंगा तुम्ही बंद करा अशी प्रतिक्रिया सोमय्या यांनी दिली आहे महाराष्ट्रात महाराष्ट्र पोलीस महासंचालकांनी केला आठवड्यात मशिदीवरील भोंग्या नियमावली घोषित केली पुढच्या आठवड्यात महाराष्ट्र सरकार याहून तीव्र नियमावली घोषित करणार आहे एक नवीन एसओपी राज्य सरकारची येणार त्यात एप्लिकेशन करण्यापूर्वी ती मस्जिद अधिकृत आहे अनधिकृत आहे त्याच सर्टिफिकेट अर्जदारांना महापालिकेकडून घ्यावं लागणार त्याचे टॅक्सी चेरिडी कमिशनर कोणताही प्रकारिकृत अनधिकृत मस्जिदला परवानगी मिळणार नाही स्पीकरची दुसरी गोष्ट तीनदा नियम भंग केला ध्वनी प्रदूषणचा तर कायम त्या मस्जिदीवरील लाऊडस्पीकर सिस्टम जप्त केली जाणार तिसरी गोष्ट जी परमिशन मिळेल ती फक्त स्पीकर ची मिळेल आता भोंगे महिनाभरात मुंबईचा सगळ्या मस्जिदीवरील भोंगे मस्जिदच्या नावाने जे लेन जियाद करणार त्याच्यावर ताबडतोब फौजदारी प्रक्रिया कारवाई सुरू होणार काही ठिकाणी जो डोंगरीचा आणि भिवंडीचा हे जे माफिया लोड आहेत त्यांचा संबंधी मी मुंबई पोलिसांना माहिती दिली आहे एका बाजूला मस्जिदीच्या नावाने लेन जी आणि दुसरे मुंब्रात बसलेले आणि डोंगरीवरील गुंडे मुस्लिम गुंडे या बांगलादेशीना घेऊन मुंबईतले सगळ्या रेल्वे स्टेशनच्या आसपासचे मार्केट कॅप्चर करीत आहेत त्यांच्यावर पण आता पोलीस नजर ठेवून आहे आपल्याला तीन महिन्यात अनधिकृत मस्जिद अनधिकृत गोंगाट सकाळी सहा सहा आधी ते अजान बंद झाली काय झालं पाकिस्तान असतो सौदी अरेबिया असतो तिथे बंद आहेत मग मुंबईत का त्यांना अजान हवी आहेत या अजान ची परमिशन मिळणार नाही किरीट सोमय्या हे होऊ देणार नाही तुम्हाला लाऊड स्पीकर पाहिजे तुमचा मशिदीत जे लोक येतात त्यांच्यासाठी वरून दोन मिनिटही मिळणार नाही आणि हे थांबेपर्यंत आमचं आंदोलन था था। चालू तुम्हाला एक पत्र आता एक आता पोलिसांनी एवढ्या आहे इथून पुढे म्हणजे लागणार नाही हे बाबर वापरावं लागतील मी तुम्हाला धन्यवाद देतो महाराष्ट्रात सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी आता पाहायचा जो महाराष्ट्रात माझा बांगलादेशी निमित्ताने दौरे चालू आहे हाही प्रश्न मी विचारणार आहे मुंबई म्हणून पोलीस सुरू करू शकते मुंबई उच्च न्यायालयाचा आधी पोलिस महासंचालकाचा आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चा निर्देश आहेत आता भोंग्याना परमिशन जो पोलीस अधिकारी देणार त्याच्या विरोधात मी कारवाई करायला लावणार सर नृहन मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी म्हणा किंवा इतर लोकप्रतिनिधी बोला मशीद बोंग्यांना समर्थन करताना आणि लँड जेहला कुठेतरी करताना दिसतात त्यांच्या विरोधामध्ये आता कुठलंही नाव माझ्या समोर आलं मी स्वतः जाऊन पोलिसात तक्रार करणार आणि त्या अधिकारी किंवा त्या नेत्यांना जेल मध्ये पाठवून दाखवणार लोकांमध्ये जागृती आणायची आहे लोकांची भीती दूर करायची आहे आणि म्हणून पोलीस स्टेशन चांगल्या कामाची सुरुवात केली आहे त्या त्यामुळे त्यांच्यावर काही विरोधी पक्षाचे नेते मग ते एम आय एम चे असो उद्धव ठाकरे सेना, सेना हे सध्या नवीन हिरवी सेना झाली आहे ना काँग्रेस हे लोक दबाव आणतायत धमक्या देत आहेत अधिकाऱ्यांना त्या सगळ्या राजकीय नेत्यांना आम्ही चॅलेंज करतो हिंमत असेल तर खुले आम्ही येऊन बोला तुमची बोलती बंद करणार महाविकास आघाडीच्या काळात होती मात्र महायुतीच्या काळात की बघा मी तुमची क्षमा मागतो वरील भोंगे मी बंद करुन दाखना रोज था नोंगा बंद करत तुम्ही हिंदी में एक बार करिए जो तो गा लाउड स्पीकर के द्वारा होता है मस्जिद के नाम पर कुछ लेन जिया होता है कुछ माफिया मुस्लिम समाज के कुछ पॉलिटिकल भड़काऊ नेता ये जो दादागिरी करते अभी वो बंद हो जाएगी आज मुलुन पोलिस स्टेशन ने शुरुआत किए लाउड स्पीकर परमिशन रद्द की लाउड स्पीकर जब तक करने की शुरुआत की, की परवानगी होगी महाराष्ट्र सरकार के अगले सप्ताह में और नई कड़क नियमावली आ रही है जो मस्जिद के पास ऑफिशियल कंस्ट्रक्शन का सर्टिफिकेट होगा चैरिटी कमिश्नर का सर्टिफिकेट होगा उसी को स्पीकर की परवानगी मिलेगी धन्यवाद मस्जिदी व मस्ती वरती लागणारे अनधिकृत होंगे आता आंदोलन करण्यात आलंय मुलुंड पोलीस स्टेशन काढलेली आहे आमचं स्पष्ट म्हणणं आहे की राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी जे विधानसभा गृहात सांगितलं आणि तो ग्रह विभागाचा जि आर आलेला आहे त्यानुसार कायद्याचा का पालन व्हायला पाहिजे एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये लव जिहाद असो लँड जिहाद असो बांगलादेशी असो या सर्व विषयांना घेऊन श्री किरीट सोमय्या यांनी मोहीम राबवलेली आहे मुलुंडमध्ये आम्ही हे अनधिकृत मस्जिदी व अनधिकृत भोंगे अजिबात खपून घेणार नाही आणि दुसरं मुलुंड पोलीस स्टेशनचा कौतुकी करावा असा वाटतो के आज याच्यावरती निदर्शन आणून दिल्यानंतर तातडीने कारवाई पण झालेली आहे नोटीस निघालेली आहे आणि आज ज्यावेळी मी तुमच्याशी बोलतोय तर मुरुड पोलीस स्टेशन मध्ये दोन बांगलादेशी नागरिकांना परत बांगलादेश पाठवण्यासाठी प्रक्रियाही चालू आहे तर एकंदरीत किरीटबाई म्हणतात की धर्माच्या नावाखाली अनधिकृत व्यवसाय करणं हे आम्ही अजिबात चालू देणार नाही सर्वांनी कायदाचा पालन करावा पालन करताना धर्माला वीज मध्ये आणू नये लँड जिहाद लव जिहाद बांगलादेशी नागरिक इन सभी मुद्दो लेकर पुरे महाराष्ट्र में मोहिम चलाई है मुलुंड में भी कुछ अनधिकृत मस्जिद और अनधिकृत भोंगे ये चल रहे थे ये सब मुलुन पुलिस स्टेशन के ध्यान में आने के बाद तुरंत उन्होंने कार्रवाई की है नोटिस निकाली है आज जब मैं आपसे बात कर रहा हूं तो दो बांग्लादेशी नागरिक मुलुन पुलिस स्टेशन में भी बंद है और उनको वापस बांग्लादेश भेजने की प्रक्रिया ही चल रही है मैं केवल इतना ही कहना चाहूंगा राज्य के मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी ने जो विधानसभा गृह में कहा था गृह मंत्रालय ने जो जीआर निकाला है उसका पालन होना चाहिए और धर्म के नाम पर अगर कोई भी कायदा का उल्लंघन करना चाहेगा तो हम वह होने नहीं देंगे धन्यवाद यस yes, yes,